राधानगरी तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यानं पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पाटपन्हाळा गावात एका शेतकऱ्याच्या पाच शेळ्यांवर बिबट्यानं हल्ला केला असून यामुळं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं पंचनामा करून सतर्कतेचं आवाहन केलंय. सतत होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यांमुळं शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. त्यामुळं बिबट्याचा वावर थांबवण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा गावात बिबट्यानं पाच शेळ्यांवर हल्ला करून त्यांचा फडशा पाडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळं शेतकरी आणि गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी शिवाजी बाबू बोडके यांच्या शेळ्या गेल्या आठवड्यात अचानक बेपत्ता झाल्या होत्या. त्यांनी ही बाब वन विभागाच्या निदर्शनाला आणून दिली होती. काही दिवसांनी गावातील भोसले यांच्या शेतात तीन शेळ्या अर्धवट खाल्लेल्या आणि कुजलेल्या अवस्थेत सापडल्या. या ठिकाणी बिबट्या आणि त्याच्या बछड्यांच्या पायाचे ठसेही आढळलेत. वनपाल एस एस कांबळे, वनरक्षक भाग्यश्री कुंभार आणि वनमजुरांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली. यावेळी वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांनी ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं तसंच जनावरे शक्यतो बंदिस्त ठिकाणी ठेवण्याचं आवाहन केलंय. वन विभागानं या घटनेचा पंचनामा करून नुकसानीचं प्रकरण वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवलंय. परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. सतत होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. त्यामुळं बिबट्याचा वावर थांबवण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.